मी काय तुम्हाला सांगालोय, मी काय म्हणणार, इथे येऊन बसणार, तुम्हाला असं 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 मारणार. आपण लय फेमस होतोय मग. बोलत बोलत तुम्हाला मारतो मी.
फालतू काय करू नको.
अहो, बोलत बोलत मारतो की तुम्हाला, कळत नाही एवढं.
मी काय सांगू माझ्या लक्षात नाही.
बोलत बोलत मारतो की.
हे असं काय तर करतेस का नाही?
बोलत बोलत मारतो की. असं काय केलं?
तर काय सांगाल, तू काय म्हणायचं मला, आपण रील्स, अहो आपण रील्स बनवतोय की नाही? तर म्हणते होय बनवतोय की. मग आपण दुसऱ्यांची कॉपी कशाला करायची? तर मग काय करू?
मग तुम्ही
मी म्हणतो काय करू मग? मग तू म्हणायचं क्रिप्ट लिहा की क्रिप्ट. काय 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 काय?
स्क्रिप्ट.
स्क्रिप्ट ना म्हणायचं नाही, तू क्रिप्ट म्हणायचं.
स्क्रिप्ट पण हो.
मग
मगाशी काय म्हटलं ते नाहीच आहे हो स्क्रिप्ट.
क्रिप्ट म्हटलीस.
नाही.
म्हणतो अरे बावळटा म्हणतो.
आई गो.
क्रिप्ट नसतंय. मीच विसरलो बोंबलला आता काय नाही.
<laughs> स्क्रिप्ट.
स्क्रिप्ट, स्क्रिप्ट असतं ते, स्क्रिप्ट नाही ना.
<laughs> बोलायला शिका पहिला, बोलायला शिका.
काय विसरलं मी?
मला शिकवतात आणि आपल्याला बोलायला येईना, काय अवघड आहे.
काय विसरलं वाटतं, बोंबलला वाटतं माझं.
बोलायचं का तुम्हाला? मी शिकवते तुम्हाला सगळं.
स्क्रिप्ट.
मला
हां, स्क्रिप्ट, स्क्रिप्ट.
स्क्रिप्ट नव, स्क्रिप्ट.
म्हणायचं बघ तसं चालू करतो.